स्वामी महाराज यांच्या कृपाआशीर्वादाने त्यांचे कृपापात्र शिष्य आदरणीय वंदनीय पूज्यपाद आमचे वासुदेवानंद गिरीजी महाराज उर्फ बहुरूपी बाबा, अनाथांची माय म्हणून ज्यांचा परिचय आहे, अशा एका सिद्ध महापुरुषांचा अभिष्टन चिंतन सोहळा आणि त्या सोहळ्यासाठी जमलेले सर्व माझे गुरुबंधू साधू वृंदवन, त्यापैकी आमचे बालकनाथगिरी महाराज असतील, रविगिरी महाराज आहेत, आमचे लखनगिरी महाराज आहेत, गंगागिरी महाराज आहेत, आमचे सोमेश्वरगिरी महाराज आहेत, अन्य साधूंचं नाव एवढं माहीत नाही, विकास महाराज आणि आमचे विमलगिरीजी महाराज, हे सर्व सकल संतांचं एकदा आपण स्वागत करू. कारण की सद्गुरू जनार्दन स्वामी 75 वर्षाचा अमृत महोत्सव केला आणि आपला देह त्यांनी ठेवून दिला. आणि आज त्यांचे परमशिष्य जी जातेगाव डोंगरापासून बाबांच्या सेवेमध्ये आमचे बहुरूपी बाबा मोठे अधिकारी असताना बाबांचा काय त्यांना अनुभव आला आणि त्यांनी आपलं संपूर्ण जीवन त्यांनी आपल्या गुरुदेवांच्या पवित्र पावन चरणावर ह्या जनतेच्या या धर्मकार्याच्या सेवेसाठी आणि त्यांनी समर्पण केलं. त्यानंतर फार मोठं कार्य आणि बाबांनी उभं केलं ते म्हणजे जे काही अनाथ लेकरं आहेत की ज्यांना कुठल्याही प्रकारचा आसरा नाही, अशा लेकरांना आश्रय देऊन त्यांना फार मोठं उभं केलं. त्यांना कीर्तन परंपरा असेल, प्रवचन असेल, सत्संग असेल, कथा असेल, एवढंच नाही तर त्यांना लहानाचं मोठं करून एक आई वडील जसं आपली जबाबदारी पार पडतात, कारण संतांना सहज मायबाप म्हटलं नाही, कारण की संत तुम्ही मायबाप, कारण की ते आईची बी आणि बापाची भूमिका करणारे एकमेव कोणी असेल तर आमचे बहुरूपी बाबा आहेत. आणि त्यांचा आज अभिष्टन चिंतन सोहळा आणि आमच्या आश्रमाचे सचिव आमचे सर असतील, आमच्या माई असतील, फार मोठा कार्यभाग त्यांनी फार आता भरारी घेतलेली या कार्याला तुमच्या सर्वांच्या सहकार्याने. आणि म्हणून कारण की आज फार पवित्र दिवस आहे, पाच पंचमी आहे, कारण की आज नागपंचमी आहे. नागपंचमीला आमच्या बहुरूपी बाबांचा जन्म आहे आणि ललिता पंचमीला आमच्या सद्गुरू जनार्दन स्वामींचा जन्म उत्सव आहे. म्हणजे पाच तेथे परमेश्वर, कारण की रंगपंचमी असेल, कारण की पाच प्रकारचे वसंत पंचमी असेल, असे पाच पंचम्या मुख्य मानल्या जातात. त्यापैकी आजचा मुख्य आणि फार मोठा उत्सव पण आहे. आपल्याला माहिती आहे प्रत्येक गावामध्ये आज नागदेवतेचं पूजन आहे. त्यांनी जसं जगावर उपकार केला तसं संतसुद्धा ह्या पवित्र आणि शुभ मुहूर्तावर जन्माला आज जनमानसांवर त्यांचाही उपकार आहे. कारण की अशा संतांच्या चरणावर आपण नतमस्तक होण्यासाठी दरवर्षी या पवित्र पर्वकालावर येतात. आणि म्हणून कारण की आजचा फार मोठा महिमा आहे.
कारण की संत परोपकार करतात, तसं आज नागदेवतेने सुद्धा केलेले परोपकार ते आठवायचे आहेत, पण आज त्यांचंही पूजन आहे. कारण की नागदेवतेचं का उपकार मानतात? कारण ज्या धरणीवर आपण बसलो ती धरणी कोणाच्या डोक्यावर आहे? शेषाच्याच डोक्यावर आहे.